टांग छडी टांग घर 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 टाळ्या टाळा काय टाळा. आठवाच्या पोरांना
पंचांचा निर्णय अंतिम राहील, तुम्ही तक्रार करायची नाही.
समोरासमोर कुस्ती लागलेली आहे. एक आग आहे, एक आग आहे तर एक वाघ आहे. पंजाला पंजा लागलेला आहे.
दादा शेळके,
दादा शेळके आलेला आहे. ज्या दादा शेळकेचा बोलबाला महाराष्ट्रानं पाहिलेला आहे.
लल्लू अंदर आई है लल्लू.
डोक्याला डोकं लागलेला आहे, मनगटाला मनगट लागलेलं आहे. सह्याद्रीची रांग दख्खनच्या पायथ्याला मैदान भारतात कुठेही अशी रचना आहे. भारतामध्ये असं मैदान आहे, कुंडलचं मैदान, कुठेही बसला तरी कुस्ती दिसत्या निसर्गाच्या सानिध्यामध्ये, निसर्गाच्या.
दादा शेळके
आलेला आहे दादा, भाऊ आता आहे अध्यक्ष दादा आहे आज, तो बल्लू पैलवानांना बोलवा.
लल्लू
पूर्वी पावसाळ्यात मैदान असायचं हे अनंत चतुर्थीनंतर येणारा पहिल्या रविवारी, पण आता गणेश जयंतीनंतर येणारा पहिला रविवार कुस्ती पर्वणी, कुस्ती शौकीनांची अडचण होऊ नये म्हणून.
लल्लू लल्लू अंदर आई है.
लल्लू, ए लल्लू,
प्रिन्स कोहली आणि मोहित कोकाटे.
परत इथे पंजाबला गेला गेलो. अरे हो, निकालला नुसता छडी टांग लावण्याचा प्रयत्न, छडी टांग हुकली आणि टाळ्या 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 टाळ्या. बल्ले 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 बल्ले. इसी का नाम शिवा और इसी का नाम अशा कुस्त्या, अशा मैदान, एकेरी एकेरी आणि पंचांचा निर्णय. काय केलं? एकेरी कसावर विजय झाला. विश्वते संग्राम देशमुख या
आपल्या कुटुंबाच्या वतीने कुस्तीला
हो.
आभार मानतो, आमच्या नेत्यांचे आभार मानतो.
गंगा, यमुना, सरस्वती एकत्र येऊन 144 वर्षानंतर प्रयागराजला महाकुंभमेळा भरलेला आहे. भाऊ, तसा हा पैलवानाचा आणि फ्रंट लावण्याचा प्रयत्न होता.
झालं, झालं, सक्सेसफुल.
हो, काय केलं जरा ऐका जरा आता.
GauravMachhava विजयी.
सदगीर पैलवांना फ्रंट बांधतो लावला होता आणि तिथं दाबून मारला. होतं बरं का प्रतापगडाच्या पायथ्याला.
सलामी, सलामी.
आणि कुस्ती लागत्या. हो.